नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची आज ज्योतिष माहिती. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्व ग्रहांचा राजा असलेला हा सूर्यग्रह आपली सध्याची कर्क राशी सोडून सिंह राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. सूर्याला आत्माकारक ग्रह असे संबोधन प्राप्त आहे. सूर्य सर्व ग्रहांचा राजा ग्रह आहे. कुंडलीमध्ये एकटा सूर्यग्रह जरी बलवान असेल तरी सुद्धा अशी कुंडली सर्व दोषांवर मात करू शकते. जीवनामध्ये आरोग्य, त्याचबरोबर पदप्रतिष्ठा, मानसन्मान, महत्त्वाचे अधिकारपदे या सर्वांवर सूर्याचा अंमल आहे आणि म्हणूनच सूर्याचे गोचरीचे भ्रमण हे सुद्धा मानवी जीवनामध्ये महत्त्वपूर्ण बदल घडवून आणत असते. सिंह राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर सूर्याचा येथे केतुशी युतियोग होणार आहे. याला सूर्यग्रहण योग असे देखील म्हणतात आणि या सूर्यावर राहूची अशुभ दृष्टी तर गुरुशी त्याचा लाभयोग होणार आहे. असा हा सूर्य मेष राशीसाठी सर्वप्रथम आज कोणते फल घेऊन येणार आहे याची आज आपण चर्चा पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. मेष राशीच्या जातकांसाठी सूर्य पंचमेश आहे आणि तो पंचम भावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव विद्या, संतती, प्रेम यांचा भाव आहे. सूर्याचे हे पंचम स्थानातून होणारे गोचरीचे भ्रमण विद्यार्थ्यांसाठी अनुकूल आहे आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. जे शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत त्यांनी या कालखंडात आपले निर्णय हे जपून घेणे हे गरजेचे असणार आहे, कारण आकस्मिक लाभ आणि अकस अकस्मात हानी असे दोन्ही योग त्यांच्या राशीत हे जुळून येत आहेत. तर पंचम भाव हा प्रेमाचा सुद्धा भाव आहे आणि म्हणून प्रेमीजनांनी या कालखंडात विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्या प्रेमी जीवनामध्ये त्यांनी अहंकाराला थारा देऊ नये आणि मतभेदापासून दूर राहिल्यास त्यांचे प्रेमी जीवन सुखदरित्या व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे, कारण येथे सूर्य हा अग्नीचा कारक आहे आणि हा जाळ जाळण्याचे काम करत असतो. याच्याजवळ तीव्र उष्णता आहे आणि म्हणूनच गर्भवती महिलांनी स्वतःची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. ज्यांना पचनसंस्थेसंबंधी विकार आहेत त्यांनी या कालखंडात आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे आणि सुपाच्य भोजन ग्रहण करण्याकडे आपला कल असावा, त्यामुळे त्यांना त्याच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मेष राशीच्या जातकांनी आपले मानसिक स्वास्थ्य हे सुद्धा या कालखंडात संतुलित ठेवले पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी योग, प्राणायाम, ध्यानधारणा यांचा आधार घेणे त्यांच्यासाठी लाभप्रद असणार आहे.
या मेष राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी त्यांनी नियमित सूर्योपासना केल्यास त्यांना सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्य चतुर्थेश असून तो चतुर्थ भावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. चतुर्थ भाव हा मातृसौख्याचा भाव आहे, आपल्या वास्तूचा भाव आहे, परिवाराचा भाव आहे. तुम्ही तुमच्या परिवारामध्ये सामंजस्य टिकवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. मा मातृस्वास्थ्याची चिंता या कालखंडात तुम्हाला थोडीफार सतावू शकण्याची शक्यता ही सुद्धा नाकारता येत नाही, परंतु आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुम्हाला स्थिर बनवणारा असणार आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता ज्यांना हृदयविकाराचा आधीपासून आजार आहे त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर पचनसंस्थेचे विकार असणाऱ्यांनी सुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. त्यासाठी वृषभ राशीच्या जातकांनी सुद्धा तांबड्या वस्तूंचे दान हे रविवारी केल्यास त्यांना सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. त्याचबरोबर सूर्योपासना करणे, आदित्य हृदय स्तोत्र वाचणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास सुद्धा हा सूर्य कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मनासारखे यश मिळवून देताना दिसत आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा तृतीयेश आहे आणि तृतीय भावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव भावंडांचा आहे, छोट्या प्रवासांचा भाव आहे, त्याचबरोबर तुमच्या पराक्रमाचा आणि करिअरचा भाव आहे. या कालखंडात मिथुन राशीचे जातक हे नवीन ऊर्जा मिळवताना दिसत आहेत. कार्यक्षेत्रात हा सूर्य तुम्हाला मनासारखे सफलता मिळवून देण्यास तुम्हाला मदत करताना दिसत आहे. या कालखंडात तुमचे व्यक्तिमत्व हे सुद्धा उठावदार बनण्यास बनण्यासाठी हा सूर्य तुम्हाला मदत करणार आहे. या कालखंडात तुमच्याकडून छोटे प्रवास सुद्धा होऊ होऊ शकतात. करिअरसाठी हा कालखंड अत्यंत चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी स्थिरता देणार असणार आहे. धनागमनाचे नवनवीन मार्ग या कालखंडात तुम्हाला सापडू शकतात. आणि स्वास्थ्याचा विचार करता मिथुन राशीच्या जातकांचे स्वास्थ्यसुद्धा ठीक ठीक असलेले दिसून येते. ज्यांना खांदेदुखी वगैरे सारखे काही आजार आहेत किंवा हाडांची दुखणे आहेत त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. तृतीय भावातला सूर्य हा भाग्यभावावर दृष्टी टाकत असल्याने मिथुन राशीच्या जातकांसाठी करिअरच्या दृष्टीने हा कालखंड निश्चित निश्चितच चांगला म्हणता येईल. मिथुन राशीच्या जातकांनी सुद्धा सूर्याला अर्घ्य देणे, त्याचबरोबर सूर्योपासना करणे, सूर्यस्तुती हे मराठीत असलेले स्तोत्र नित्य वाचणे आणि तांब्याच्या पात्रातून पाणी पिणे यासारख्या उपाययोजना केल्यास त्यांना सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे.
तर कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह द्वितीय भावाचा मालक असून तो द्वितीय भावातच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव तुमच्या कुटुंबाचा भाव आहे, तुमच्या वाणीचा भाव आहे आणि धनाचा विचार, विशेषतः पैतृक संपत्तीचा विचार हा सुद्धा याच भावावरून होतो. कर्क राशीच्या जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारा असा हा कालखंड आहे, कारण द्वितीय भाव हा धनाचा भाव आहे आणि धनेश धनातूनच गोचरीचे भ्रमण करणार आहे. त्यामुळे धनविषयक चिंता करण्याचे या कालखंडात तुम्हाला कारण नाही. धनागमनाचे नवे मार्ग या कालखंडात तुम्हाला सापडू शकतात. त्याचबरोबर पूर्वी अडकलेले जर काही पैसे असतील तर त्यासाठी सुद्धा पूर्वीची येणी वसूल होण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. पैतृक संपत्तीवरून काही विवाद असतील तर या कालखंडात तुमच्या बाजूने निर्णय होण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे. त्याचबरोबर तुमची सामाजिक प्रतिमा ही सुद्धा उंचवताना दिसत आहे. व्यापारी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. नवीन प्रोजेक्ट जर स्वीकारणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु तुम्ही तुमच्या वाणीवर मात्र नियंत्रण ठेवले पाहिजे, कारण सूर्य हा वाणीच्या भावात आहे, त्यामुळे अहंकार निर्माण होण्याची शक्यता ही दिसून येते आणि त्यामुळे वाट वाणीमध्ये कटुता येण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. कुटुंबामध्ये सुद्धा तणाव येणार नाही याची दक्षता घेणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. दाम्पत्य जीवन हे सुद्धा ठीकठाक असलेले दिसून येते आणि स्वास्थ्याचा विचार करता डोळे, दंतविकार किंवा गळ्याचे आजार असणाऱ्यांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. त्यांनी पाणी पिण्यासाठी तांब्याच्या पात्राचा उपयोग या कालखंडात जरूर करावा. त्याचबरोबर रविवारी तांबड्या वस्तूंचे दान जसे की गहू, गूळ यांचे दान मंदिरात केल्यास तुम्हाला सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी हा सूर्य लग्नेश आहे आणि लग्नातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. अर्थातच सिंह राशीच्या जातकांसाठी ही एक मोठी श्रेष्ठ संधी चालून आलेली आहे. या कालखंडात तुम्ही ऊर्जावान बनणार आहात. तुमच्यातील आत्मविश्वास हा दुणावताना दिसत आहे. तुमच्यातील नेतृ नेतृत्व क्षमता या कालखंडात वाढलेली दिसणार आहे. तुमच्या गुणातील तुमच्या अंगातील गुणांचे चीज होताना देखील दिसत आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. नोकरीमध्ये प्रमोशनच्या संधी हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि सरकारी कार्यक्षेत्रात जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा सूर्य सकारात्मकता घेऊन येत आहे. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलच म्हणावा लागेल. नवीन कामे हाताळताना तुम्हाला ती सुकरच होणार आहे. सामाजिक प्रतिष्ठा ही सुद्धा तुमची वाढलेली दिसून येत आहे, परंतु अहंकारापासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे, कारण सिंह राशीचे जातक हे अहंकारी असू असू शकतात आणि लग्नी होणारे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अभिमान वाढ वाढ होताना दिसत आहे आणि म्हणूनच अभिमानापासून दूर राहणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे. आणि त्यासाठी तुम्ही जसा स्वतःला मान देतात तसा इतरांनाही मान देणे हे गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. ज्यांना मायग्रेन किंवा डोकेदुखी अशासारख्या समस्या आहेत त्यांनी या कालखंडात स्वतःची विशेष काळजी घ्यावी. आणि या कालखंडात कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कामाचा ताण हा सुद्धा वाढताना दिसत आहे आणि त्यामुळे तुमचा डोकेदुखी वाढण्याची शक्यता ही दिसून येत आहे. आणि त्यासाठी संतुलित जीवनशैली ही स्वीकारल्यास तुम्हाला सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. सिंह राशीच्या जातकांनी सुद्धा या कालखंडात सूर्योपासना नियमित करणे, सूर्याला अर्घ्य देणे आणि जे नोकरीत प्रमोशन वगैरे मिळवण्याच्या तयारीत आहेत त्यांनी आदित्य हृदय स्तोत्राचे नित्यपठण करणे त्यांच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि कन्या राशीच्या जातकांसाठी हा सूर्य व्ययेश आहे आणि तो व्ययभावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव परदेश प्रवासाचा, मुक्तीचा भाव आहे. खर्चावर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. तुमचा खर्च हा प्रवासावर किंवा औषधोपचारावर होऊ शकतो. नवीन कोणत्याही प्रकारची जर तुम्ही गुंतवणूक करणार असाल तर त्यात सुद्धा सावधानतेने निर्णय घेणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. कार्यक्षेत्रात सुद्धा तुम्ही या कालखंडात थोडे थोडे सांभाळूनच राहिले पाहिजे. आणि कार्यक्षेत्राच्या म्हणजे कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या अनावश्यक वादविवादापासून स्वतःला दूर ठेवले पाहिजे. आणि स्वास्थ्याचा विचार करता कामाच्या ताणाने तुम्ही या कालखंडात थकून जाणार आहात, त्यामुळे पुरेशी झोप घेणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमचे मानसिक आरोग्य हे सुद्धा सांभाळणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि तुम्ही तुमच्या कामाबरोबरच घरच्यांनाही वेळ देणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. कन्या राशीच्या जातकांनी सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी सूर्योपासना करणे हे अत्यंत गरजेचे आहे, कारण तुमच्यासाठी सूर्य हा ग्रह व्ययेश आहे. गाईला गूळ, हिरवा चारा, गहू इत्यादी धान्य जर खायला दिले तर ते सुद्धा तुमचा सूर्य बलवान करण्यासाठी तुम्हाला मदत करायला सिद्ध असणार आहे. त्याचबरोबर ज्यांना कार्यक्षेत्रामध्ये प्रगती करायची आहे किंवा ज्यांना कार्यक्षेत्रामध्ये काही त्रास होत आहेत त्यांनी या कालखंडात नित्य आदित्य हृदय स्तोत्राचे पठण केल्यास कन्या राशीच्या जातकांसाठी सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास ही तुम्हाला मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज पहिला भाग पाहिलेला आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या सहा राशींची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.